माझ्या दिवसांची सुरुवात अशा प्रकारे होत असते. सकाळी उठले की झाडू पोछा झालं माझं की डायरेक्ट जाते मी आंघोळीला. आंघोळ करून झाली की सर्वात आधी भगवंताजवळ ज्योत लावते. माझी ज्योत लावून झाली की मस्त घेते मी गरम पाणी आणि मग जाते फिरायला, कारण डेली फिरायला गेल्याशिवाय होत नाही आणि सकाळी पहाटेची ज्योत लावल्याशिवाय सुद्धा मला होत नाही. तिकडून आल्यानंतर आज मुलांसाठी थोडं वेगळं काही बनवायचं होतं, कारण माझ्याकडे आज करेला बनणार होता आणि माझ्या इथे सर्वांना करेला काही आवडत नाही आणि माझ्या मुलांना तर बिलकुल आवडत नाही आणि मुलंसुद्धा खात नाही. तर मी रात्रीलाच या नाश्त्याची तयारी करून ठेवली होती. तर रात्रीला मूग डाळ भिजत घातली, त्याच्यानंतर सकाळी तिला छान पिसवून घेतली, तिच्यामध्ये एक वाटी रवा घातली आणि तिला थोडा वेळ ठेवली तसंच. मग याच्यामध्ये गाजर, बीट, कांदा, टमाटर, सांबार वगैरे घालून थोडं चॉपरमध्ये चॉप केली आणि त्याच्यामध्ये घातली जिरं घातली, हळद, मॅगी मसाला, तिखट वगैरे घातली थोडं आणि छान याचे असे मी पराठे तयार केले. तोपर्यंत मी माझ्या बेसिनचा पसारा आवरला. माझा पसारा आवरता तिकडे नाश्त्याला सुरुवात केली. मुलं आपली तयारी करत होते. मुलांची तयारी होईपर्यंत माझा छान असा टेस्टी टेस्टी पौष्टिक नाश्ता तयार झाला. मुलांच्या टिफिनला दिली. मुलं तर आज खुशच झाले, कारण मुलांचा फेवरेट नाश्ता तयार झालेला होता. मुलांना हाय बाय केली, मुलं गेले स्कूलमध्ये. त्याच्यानंतर मी माझ्या परिपूर्ण किचनचा पसारा आवरली, कारण मुलं गेल्या जायच्या आधी असा पसारा पसरून जाते. त्याच्यानंतर मी कामं वगैरे आटपवली, माझी छान अशी तयारी केली आणि मी माझ्या शॉपमध्ये गेली. शॉपमध्ये गेल्यानंतर जेवण केली. बाय सर्वांना, भेटू आपण.